जय श्रीकृष्ण. मी सौ कुंदा लक्ष्मण पाटील, राहणार भुसावळ, वय 62. अंबज्ञ भगवद्गीता वृंदतर्फे अनुराधाताईंनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक या जागतिक स्पर्धेत मी सहभाग घेत आहे. त्यासाठी श्लोक नंबर 6ची मी निवड केलेली आहे. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. जय जय रघुवीर समर्थ. हा श्लोक अनुराधाताईंनी लहान मुलांच्या माध्यमातून खूप छान समजून सांगितलेला आहे आणि त्यामुळेच मला हा खूप आवडला. तर त्या क्रोध हा दोन प्रकारचा असतो. एक क्रोध असतो की आई मुलांवर रागवते, चांगले संस्कार टाकण्यासाठी रागवते, हा तो मुलांच्या हितासाठी केलेला आईचा क्रोध असतो, तो हितकारी क्रोध म्हटला जातो. आणि एक क्रोध असतो की मोठे एकमेकांमध्ये भांडतात, भांडणं करतात, एकमेकांवर राग करतात, हा क्रोध हा खेदकारी म्हटला जातो. हे आपण एका लहान मुलाच्या गोष्टीतनं समजून घेऊ. तर एक माणिक नावाचा मुलगा होता. तो सर्वांचा लाडका होता, पण त्याचं मन चंचल होतं. तो हुशारही होता आणि पटकन कोणावर रागही करायचा. स्वतःचं कौतुकही करून घ्यायची त्याला खूप आवड होती. हे सगळे काही वाईट गुण त्याच्यातनं जाण्यासाठी गुरुजींनी त्याला एकदा सांगितलं, आपलं मन हे मंदिर आहे आणि हे मंदिर अस्वच्छ व्हायला नको, म्हणून आपण हे काही आपल्यामध्ये जे काही आगंतुक पाहुणे आहेत यांना आपण हाकलून लावायचं. तर हे कोणते आगंतुक पाहुणे? काम, क्रोध, लोभ, मत्सर ह्या आगंतुक पाहुण्यांना हाकलून लावायचं आहे. तर तो विचार करत राहिला की हे आगंतुक पाहुणे काम, क्रोध, लोभ, मत्सर याचा विचार करत करत तो घरी आला. रात्री झोपलाही तर त्याला स्वप्नातही तेच दिसत होतं, काम, क्रोध, लोभ, मत्सर. काम म्हणत होता मीच सर्वात श्रेष्ठ आहे, लोभ म्हणत होता नाही मी सर्वात श्रेष्ठ आहे आणि माझंच सगळ्यांनी ऐकावं, लोभ म्हणत होता नाही मीच सर्वात श्रेष्ठ आहे, मला सगळंच हवं आहे, असं मत्सर म्हणत होता मी तर सर्वांमध्येच राहतो, त्याच्यामुळे मला तर सगळं मिळायलाच पाहिजे. असे ते सगळे एकमेकांशी खूप भांडत होते आणि एकदम हा अस्वस्थ झाला. झोपेतनं एकदम उठला आणि रडू लागला.
तो झोपेतच असताना तो रडत होता. तो रडतच, त्याचं रडणं ऐकून आईवडील तिथे आले, त्याला समजावू लागले, पण तो समजत नव्हता. पण काय झालं की दरवाजातनं एक प्रकाश आला आणि तिथे ज्ञानदेव महाराज त्याला दिसले. आणि संत ज्ञानेश्वर आलेले पाहताच त्याला थोडंसं बरं वाटलं की त्याच्या जे स्मरणात होते ते ज्ञानेश्वर त्याला दिसत आहेत. आणि त्यांनी त्याला समजून सांगितलं, बाळा तुझं, त्यांनीही त्याला समजून सांगितलं, बाळा तुझं हे मन मंदिर आहे, तुला गुरुजींनी सांगितलं, मग तू ह्यांना थारा का दिलास? काम, क्रोध, लोभ, मत्सर याला थारा का देतोस तू? तुझ्या मनामध्ये गोंधळ का निर्माण होऊ देतोस? त्यांना सगळ्यांना हाकलून लाव. म्हणून त्याने काय केलं की त्या सगळ्यांना हाकलून लावण्याचा अगदी पूर्ण प्रयत्न केला आणि त्या सगळ्यांना त्याने हाकलून लावलं. आणि मग त्याचं मन शांत झाला, तो शांत झाला. मग त्याला कळलं की मनात जर वाईट भावना ठेवल्या तर मन अस्वच्छ होतं आणि ज्याचं मन स्वच्छ, प्रेमळ आणि संयमी असतं त्याच्याकडे सुख आपोआपच खेचून येतं आणि त्याचं मन हे एकदम क्लीन असतं, स्वच्छ असतं. म्हणून आपण नेहमी चांगलंच वागावं, वाईट गोष्टींना आपल्यामध्ये थारा देऊ नये. आणि हेच समर्थ रामदासांनी या श्लोकातनं आपल्याला समजून सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.